नमस्कार, कुक विथ निशू या माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने सोयाबीनची भाजी बघणार आहोत. कोणत्याही प्रकारचं जास्तीचं वाटण न करता आज आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरून ही भाजी बनवणार आहोत. तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये मी सोया चंक्स घालून घेणार आहे. इथे मी लहान आकाराचे सोयाबीन वापरते. तुमच्याकडे जर का मोठे असतील तुम्ही ते मोठे देखील वापरू शकता. इथे साधारणतः मी एक वाटीभर इतके सोयाबीन घेतलेले आहेत. त्यांना एक उकळी काढून घ्यायची आहे. ह्यामध्ये तुम्ही उकळतानाच खडे मसाले देखील घालू शकता, त्यामुळे सोयाबीनचा जो थोडासा उग्र वास असतो तो देखील कमी होतो. मिनिटभर उकळून घेतल्यानंतर ते सोयाबीन आपण तसेच थोडा वेळ पाण्यात ठेवू. एका साईडला मी इथे एक कढई घेतले. कढईमध्ये अगदी चमचीभर इतकं तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अशा पद्धतीने उभा चिरून तो आपण परतून घेणार आहोत. इथे आपल्याला कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण तो काढून थंड करून घेऊ. आता आपण पाण्यातून सोयाबीन काढून घेऊया. अशा पद्धतीने सोयाबीनमधलं पाणी आपण दाबून काढून घ्यायचं आहे. मधलं पाणी इथे मी पूर्णतः काढून घेतले. आता ह्यामध्ये मी मसाले घालते. अर्धी चमची हळद, 1 चमची काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धी चमची गरम मसाला, 1 चमची धणेपूड आणि 1 चमची घरगुती मसाला, तसेच चवीनुसार मीठ देखील आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आता आपण ह्यामध्ये दही घालून घेऊयात. इथे मी 3 ते 4 चमचे दही घालते. हे ताजं दही आहे. इथे आपल्याला जास्त आंबटसर दही वापरायचं नाही आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात. दही घातल्यामुळे ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी चांगली येते आणि आपल्याला जास्तीचं कोणतं वाटणही घालायची गरज नाही पडत. आता हे सर्व मसाले मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवूया. 10 ते 15 मिनिटांनंतर ज्यात आपण कांदा परतून घेतला होता त्याच कढईमध्ये इथे मी 1 ते 1.5 पळी इतकं तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये पाव चमची मोहरी, पाव चमची जिरं, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, पाव चमची हिंग आणि आपण जे कांदा भाजून घेतला त्याचं वाटण ह्यामध्ये घालूयात. कांदा अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे त्याचा जो गोडसरपणा असतो तो कमी होतो आणि भाजीला चव देखील छान येते. आता आपण हा कांदा साधारणतः 1 ते 1.5 मिनिटासाठी तेलामध्ये परतून घेऊयात. आता आलं, लसूण आणि कोथिंबीरची 1 चमचा पेस्ट यामध्ये घातले, ती देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपण जे सोयाबीनला मसाले लावून घेतले होते ते सोयाबीन देखील ह्यामध्ये ॲड करूयात.
आता हे सोयाबीन आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनटं परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणतः एक वाटीभर इतकं पाणी मी ह्यामध्ये घातलं आहे. आता हे मिक्स करून ह्याला एक वाफ काढून घेते. एक वाफ काढून झाल्यानंतर मी ह्यामध्ये थोडेसे खडे मसाले ॲड करते. एक तमालपत्र, छोटासा दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 2-3 काळी मिरी. तुम्हाला जर का खडे मसाल्यांचा स्ट्रॉंग फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही ते फोडणीला देखील घालू शकतात किंवा जेव्हा आपण कांदा भाजून घेतो त्यानंतर तो वाटताना त्यामध्ये तुम्ही खडे मसाले वाटून घेऊ शकता. आपली सोयाबीनची ग्रेव्ही तयार आहे. त्यावर मी इथे फ्रेश कोथिंबीर टाकते. तुम्ही देखील अशा पद्धतीने सोयाबीनची ग्रेव्ही एकदा नक्की बनवून बघा. चवीला थोडी वेगळी लागते परंतु छान लागते. तुम्ही ही भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर देखील एन्जॉय करू शकता. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ निशू चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.